नमस्कार, मी पवार अभिजित, माऊली न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहतो की आज चौदा फेब्रुवारी आणि संपूर्ण आज महाराष्ट्र बंद आहे. सकल मराठा समाजाच्या वतीने आज महाराष्ट्र बंद करण्यात आलेला आहे. आपण पाहतो की आज आपण अंतरवाली सराटी या ठिकाणी पोहोचलोय आणि आपण पाहतो की पाचवा दिवसा आज सुरू उपोषणाचा अतिशय प्रकृती खालावली होती आणि आता पाहतो आपण की मनोज जरांगे पाटलांनी आपल्या उपचारात सुद्धा होकार दिलेला आपल्याला पाहायला मिळाला. त्यांनी सलाईनला सुद्धा सुरुवात केलेली आहे, सलाईन घेण्यास सुद्धा सुरुवात केली. सर्वांचा सकल मराठा समाजाच्या वतीने त्यांनी त्यांच्या विनंतीला मान देऊन तसेच नारायणगडाचे महंत शिवाजी महाराज यांच्या विनंतीला मान देऊन सुद्धा त्यांनी उपचाराला सुरुवात केली. त्यांनी आता सध्या सलाईन लावले. सकाळी पाहतो की त्यांच्या नाकामधून ब्लड आलं होतं. त्यानंतर सुद्धा मराठा समाजाला खूप वाईट वाटलं. त्यानंतर आपण पाहतो की स-, सर्वच मराठा समाज हा अंतरवाली सराटीकडे येताना आपल्याला सुद्धा पाहायला मिळतोय. आपण पाहतो की सध्या अंतरवाली सराटी या ठिकाणी हजारो मराठा बांधव या ठिकाणी आपल्याला आलेले आपल्याला पाहायला मिळतात. संपूर्ण मराठा बांधव या ठिकाणी आपल्याला आले पाहिजे, हजारोच्या संख्येने मराठा बांधव या ठिकाणी आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आपण काही मराठा समाजाच्या बांधवांशी संवाद सुद्धा साधणार आहोत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नेमक्या काय भावना आहेत. काय सांगाल, नेमके काय भावना आहेत? आज आ-, तुम्ही अंतरवाली सराटीत आलात, काय भावना आहेत?
अ, नमस्कार, मी अविनाश पाटील, अ, आष्टीवरून आलो आम्ही. अ, आज उपोषणाचा दादांचा चौ चौथा दिवस आहे. अ, अ, मी अ, इथं आल्याच्या नंतर धाकधूक होत होती, पण इथं आल्याच्या नंतर बरं वाटलं की दादानं समाजाच्या विनंतीला मान देऊन, महाराजांच्या विनंतीला मान देऊन अ, सलाईन लावल्यास होकार दिला. परंतु हे सगळं दृश्य जे अ, मंत्री असतील, आमदार असतील, सर्व जे टी व्हीवरून मीडियाच्या माध्यमातून जे पाहत आहेत त्यांना सांगणं आहे माझं की तुम्ही इथं येऊन पहा सध्याची कंडिशन काय आहे. फक्त टी व्हीवर पाहायचं, सलाईन घेतली का नाही, उपोषण चालू आहे का, काय चालू आहे, पिक्चर बघितल्यासारखं तिथून बघू नका. इथं येऊन सध्याची कंडिशन काय आहे ती बघा. हे तुम्हाला सर्वांना आव्हान आहे. जे जेवढे आमदार आहेत, जेवढे मंत्री मंत्री आमदार खासदार जेवढे असतील तेवढ्यांना एक आव्हान आहे की ही जी कंडिशन आहे, इथं जर दादांना काही बरं वाईट झालं तर ह्याला सर्वस्वी जबाबदार तुम्ही असणार आहात. कारण की ही सगळी कंडिशन दादाला परत उपोषणाला बसण्याचं कारण हे तुम्ही आहात. तुम्ही कायदा जर अंमलात आणला असता तर आज ही वेळ आली नसती. परंतु दादा जे नावबोट ठेवल्या जाऊ लागलं त्या त्या गोष्टीला दादा कधी काही नावबोट ठेवू नये म्हणून किंवा स्वतः कुठं विकल्या गेलेले नाहीत हे सिद्ध करण्यासाठी दादा परत उपोषणाला बसलेले आहेत. आणि हे सिद्ध करण्यासाठी दादा जीवाच्या आकांताने उपोषणाला बसलेले आहेत. परंतु तुम्हा सर्वांना माझं आव्हान आहे की दादाला जर आज उद्या काही बरं वाईट झालं तर तुम्ही तुमच्या घरातून बाहेर नाही, तुम्ही कुठेही दिसू द्या, तुम्हाला जिवंत सोडणार नाहीत. हे डायरेक्ट आव्हान आहे माझं.
काय सांगाल नेमके, अं, काय भावना आहेत नेमक्या तुमच्या?
अत्यंत तणावपूर्वक वातावरण आहे. सरकारने लवकरात लवकर निर्णय काढावा. परिस्थिती खूप वाईट झालेली आहे. वेळ काढूपणा करू नये सरकारने, एवढं सांगतो.
आताच दा-, दादांनी या ठिकाणी सलाईन सुद्धा लावण्यास आले. सकल मराठा समाजाच्या विनंतीला मान देऊन, महाराजांच्या विनंतीला मान देऊन त्यांनी सुद्धा सलाईन उपचारास होकार दिलेला आहे. नेमकं काय भावना आहे?
भावना अत्यंत मराठा समाजाचे तीव्र होत आहेत.
जवळपास पाच पाचवा दिवस आहे Manoj Jarange पाटलांनी अन्नही घेतलं नाही आणि पाणीही घेतलं नाही. आज परिस्थिती चिघळत चालली आहे. शासनही त्यांच्या जागल्या शब्दालाही जागत नाहीये. इथं कुत्रं सकट आहे ना मालकाच्या भाकरीला जागत आहे, तिथं सरकार हा सहा कोटीच्या शब्दाला जागत नाहीये. त्यासाठी सरकारला आम्ही इथून या ठिकाणून इशारा देत आहेत, सरकारने आपल्या शब्दावर जागलं पाहिजे आणि मराठ्याला सरसकट जे काही आमचे सगळे सोयऱ्याचे एक आट आहे, परत आणखीन जी शिफारस शिंदे समितीला एक वर्षाची एक त्यांनी वाढीव काळ दिला पाहिजे आणि आमच्या आरक्षणाला त्यांनी तात्काळ मान्यता दिली पाहिजे, यातून आम्ही तुम्हाला बोध देत आहोत.
नेमकं काय सांगाल, एक विद्यार्थी तू सुद्धा तू या ठिकाणी आलास, नेमकं काय भावना आहे, आरक्षणामध्ये काय फायदा?
अहो सर, माझा भाऊ अक्षरशः पाच वर्ष झालं शिक- शिकतोय, तो दोन दोन मार्कांनी गेलेला सर. इतका राग आलाय मला, असं वाटत होतं सकाळी पाटलाच्या काल नाकातून रक्त निघाला ना, इतकं वाईट वाटत होतं मला. जर जरांगे पाटलाला जर काही झालं ना, तुम्हाला सांगतो सरकार, मी जर नाही जर मी स्वतः तुमच्या घरात येऊन जर तुम्हाला जर आणलं ना तर नाव कृष्णा वाशिमे लावणार नाही मी. तुमच्या घरात येऊन नाही तलवारी जर तुम्हाला मारलं ना तर नाव माझं वाशिमे नाही. जर पाटलाच्या जीवाला जर काही झालं तर मी स्वतःला स्वतःचा विश्वास सांगतो तुम्हाला, पाटलाला
या ठिकाणी पाहतोय की आपण तरुणाला सुद्धा अश्रू अनावर आपल्याला पाहायला या ठिकाणी पाहतोय आपण की तरुणाला सुद्धा अश्रू अनावर झाले, दादांची प्रकृती खालावत चाललेली आहे.
एक मराठा.
आज त्यांनी उपचारास सुद्धा होकार दिलेला आहे. आपल्यासोबत काका आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घ्या नेमकं काय सांगाल, सध्याची परिस्थिती कशी आहे पाटलाची?
दादांना वाचवा फक्त, काही करा दादांना वाचवा. आमची
या ठिकाणी पाहतोय की आपण सर्वांनाच अश्रू अनावर होत आहेत. काल सुद्धा विनंती विनंती केली, सर्वच महिलांनी सुद्धा विनंती केली, पाणी घ्या पाणी घ्या दादा पाणी घ्या अशी सुद्धा विनंती केली. एका चिमुकलीने सुद्धा विनंती केली, परंतु त्या त्या चिमुकलीला सुद्धा दादाने नकार दिला आणि आता पाहतोय की सर्वांच्या विनंतीला मान देऊन त्यांनी आज उपचारास सुरुवात केलेली आहे. कॅमेरामॅन तेजस खराडे सोबत मी पवार अभिजित, बीड.